नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतीसाठी लागणारा हा पॉवर टिलर प्रत्येक शेतकऱ्याला गरज असते आणि तसेच शेतकरी मित्र आपले जवळजवळ आमची ओळख मला वाटतं एक 10-11 वर्ष झालं आहे आणि नवक्रांती ॲग्रोचे जुनेच सभासद आहेत आणि त्यांनी आपल्याकडून बरेच पंप ही बरेच साहित्य घेऊन गेलेत. आणि आज आपण किती दिवस झाला आपण येत आहे?
एक 10 ते 15 वर्ष झाले.
होय, बरं, एक नवक्रांती ॲग्रोची सर्व्हिस कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर सर्व्हिस आहे, एक नंबर.
होय,
सगळ्याच वस्तू बी ओरिजिनल आणि जे काय टिकाऊ आहे त्या.
हां, आता एक आपण त्या शेतकऱ्यांचं नाव जाणून घेऊ सुरुवातीला.
दत्ता मनोहर कोळी, राहणार विटे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या गावचा.
आणि त्यांनी आज हा बॅक रोटरी त्यांच्या मुलांसाठी घेतला, त्यांची पण आपण नाव जाणून घेऊ.
रुदित्य दत्ता कोळी.
हां,
विजय दत्ता कोळी.
कसं वाटतं मशीन? छान आहे का?
चांगला आहे, छान.
चांगलं आहे ना? तर त्यांना मशीन बघता क्षणी आवडलं आणि त्यांचे वडील म्हणले मला मग हे मुलांना आवडले म्हणल्यावर हेच घ्यायचं असं विचार त्यांच्या आला डोक्यात आणि त्यांनी आज घेऊन टाकलं मशीन. आणि ह्या मशीनबरोबर आपण त्यांना काय काय अवजारं देतोय हे पण बघून घेऊया. तत्पूर्वी एका थोडासा परिचय म्हणजे कसं, बऱ्याच दिवसापूर्वीची आमची ओळख आहे आणि त्यांनी बरेच आपल्याकडून साहित्य काय काय नेलं होतं आपण.
पंप नेलता फवाराचा एक पहिल्या स्टार्टला, पुन्हा फवारण्यासाठी STP घेऊन गेलो, पुन्हा मला वाटते बरंच काय थोडं थोडं साहित्य नेले.
बरोबर आहे. आणि एक असं सांगा की आपल्या आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून ओळखताय, पण आपल्या शोरूमला कधी असं तुम्हाला असं रिकामं कधी वाटलं का शोरूम आपलं?
नाही नाही, गच कर जेव्हा येईल त्यावेळेस भरपूर लोक, भरपूर म्हणजे असं हे सामान नाही ती व्हरायटी शेतकरी नवीन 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 आणण्याचा प्रयत्न चालू असतो.
आणि नवीन शेतकऱ्यांसाठी एक नवीनच आणण्याचा प्रयत्न असतो. तर मित्रांनो बघा, तुम्ही एक आता नवीन असाल, पण जे काही जुने शेतकरी आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे की आपण आपल्या शोरूममध्ये शेतकऱ्यांसाठी नवीनच काय तर मार्ग आणतो आणि नवीनच शेतीला काय तर जुगाड, नवीनच एक यंत्र आणि नवीनच आपलं काय तर त्यासाठी आपल्या नवक्रांती हे तुम्ही नावसुद्धा लक्षात ठेवू शकता. जे काही तुम्हाला नवीन बघायला भेटेल ते फक्त नवक्रांती ॲग्रोमध्येच भेटेल. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही सुद्धा नवीन नवक्रांती ॲग्रो आणि NK techno चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि ह्या मशीनविषयी तुम्हाला थोडी माहिती देतो. आज ह्यांनी मशीन घेतली, ह्यांना पूर्ण माहिती दिलीच आहे आपण, परंतु तुम्हाला एक थोडीशी माहिती असावं आणि ही माहिती कळावं म्हणून आज तुम्हाला माहिती देतो. ही बॅक रोटरी आणि प्लस सेंटर रोटरी हे दोन्हीकडे मशीन चालतं. तर या मशीनमध्ये आपल्याला काय काय येतं बघा. हे सेंटर रोटरी जवळजवळ का नाही हे 4.5 ते 5 फुटाचं सेंटर रोटरी आहे आणि ह्याला ब्लेड पण भरपूर एक 40 ब्लेड येतात. शिवाय हे 2 लोखंडी व्हील येतात. हे जे पाठीमागं जोडायचं आहे त्याला फन, पाळी आणि 2 कोळपी, 3 दाती फन.
आणि ही पाठीमागं असणारी पट्टी, ही टोटल पूर्ण किट आपल्याला ह्या मशीन बरोबर येतं. शिवाय ह्याच्या पाठीमागं आपण जोडलेला हा बॅक रोटर आहे, बघू शकता. तर ही बॅक रोटर आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्याला हे पुढं चाक आणि पाठीमागं रोटर जोडता येतो. हे रोटर बाजूला काढला तर पाठीमागे सगळे अवजार इक्विपमेंट बसतात. चाकं काढल्यानंतर सेंटर रोटर बसवता येतो. हे मल्टीपर्पज म्हणजे बरेच ह्याला अवजार चालवता येतात. एकूण साधारणतः 30-35 अवजार ह्या मशीनला चालवता येतात आपल्याला. तर ह्या मशीनमध्ये हे डिझेलवरती चालतं, कामा इंजिन आहे, GT शक्तीचं आहे, बटन स्टार्ट आहे. आपल्याला हँडल वरती खाली पाहिजे तसं ॲडजस्टेबल घेता येतो. हे मशीन आपल्याला खोल लावायचं असेल किंवा कसं कमी लावायचं आहे, जास्त लावायचं आहे, हे आपण करू शकता. सेंटर रोटर घेर दिलेला आहे, बॅक रोटर घेर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये लो स्पीड घेर आहे आणि मशीन हातातून सुटल्यानंतर सगळं जागेला थांबतं, माणसाला कुठलाही दगा धोका फटका होत नाही ह्या मशीनमुळं. तर हे मशीन अशा प्रकारचं आहे. जर आपल्याला हे मशीन आवडत असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट देऊ शकता नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला, अथवा ह्या मशीनविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. आता अशाच मशीनी आपल्याकडे वेगवेगळ्या भरपूर आहेत, ट्रॅक्टर आहेत. आणि जर हे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन त्याची सर्व डिटेल माहिती घेऊ शकता. आताच आपण ह्याचा लगेच डेमो घेणार आहे. डेमोचं पण तुम्हाला पाठीमागे ह्याचा व्हिडिओ पाहायला भेटेल आणि खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करून विचारू शकता. तर धन्यवाद सर, धन्यवाद.